नमस्कार सर्वांना. ही माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेरामणेवाडी. माझी शाळा माझी अभिमान. खरंच मला खूप अभिमान आहे. आता शाळा सुरू होऊन काही थोडेच दिवस झालेत. आज आम्ही शाळेत परसबागेचं काम करत होतो. म्हणजे घेवडा असेल, पावटा असेल, टोमॅटो असेल, मिरची यांची झाडं लावत होतो आणि गवत काढून टाकत होतो. मग गेल्या वर्षी आम्ही जो घेवडीचा वेल लावला होता त्याच्या काही वाळलेल्या भागात आम्हाला एक विशिष्ट रंगाचे किडे दिसले. बघा, तुम्हाला इथं दिसतील ते किडे काय आहे? मोठं कुतूहल वाटलं. आमच्या मुलांनाही ते काय आहे हे पाहायचं होतं. बघा हं, त्या घेवड्याच्या वेलीचा त्या देठातून हा बघा काहीतरी वेगळ्या प्रकारचा किडा म्हणजेच कीटक आपल्याला बाहेर येताना दिसत आहे. त्याचा रंग एवढा सुंदर होता की मी चक्क तो हातावरच घेतला आणि मुलांनाही त्या किड्याचं खूप कुतूहल वाटलं. मग काय, आमचा गुगल्या तयारच होता. गुगलवर त्याचा फोटो टाकून आम्ही या कीटकाची माहिती घ्यायला सुरुवात केली. असाच गवत काढताना तो मला दिसला आणि नेमका माझ्या खुरप्यावर येऊन तो कीटक बसला. किती सुंदर आहे, त्याची चालही किती छान आहे बघा, त्याचा रंग किती सुंदर आहे. मुलं आणि मी या कीटकाचं मात्र छान निरीक्षण करत बसलो. हो, आपण शिकलोच ना पाठ्यपुस्तकात, ज्याला सहा पाय असतात तो कीटक असतो. बघा किती सुंदर आहेत त्याचे पुढचे पाय, किती वेगळे आहेत त्या कीटकाचे आणि पाठीमागचे पाय खरोखर बेडकाच्या पायांसारखेच आपल्याला दिसत आहेत. ओळखलं का हा कीटक काय आहे ते? नाही ना ओळखलं? मग या कीटकाचं नाव आहे साग्रा फेमोराटा. ही सुरंगा कुळातील एका कीटकाची प्रजाती आहे, ज्याला की आपण बिट्टल असं म्हणतो. त्याला मराठीमध्ये मोरकी किंवा मोरकी कीटक असेही म्हणतात, कारण त्याचे मागील पाय मोठे जाडसर दिसतात, मोरासारखे असं वाटतं त्यांना. पण हे पाय तर बेडकासारखेही आपल्याला दिसत आहेत.
आता हा सागरा फेमोराटा अतिशय नाविन्यपूर्ण असलेला वेगळा असा कीटक आम्हाला दिसला. मग आमची मुलं आणि आम्ही तिथून हलणार आहे का? त्या कीटकाचं छानपैकी आमचं निरीक्षण सुरू झालं. तो काय करतोय, कसा चालतोय, अगदी बारकाईने त्याचं निरीक्षण सर्व मुलांनी आणि आम्हीही केलं. आमच्या बागेतल्या सदाफुलीच्या झाडावर तो कीटक बसला आणि मग आम्ही त्याचा छानपैकी व्हिडिओ तयार केला. पाहिला ना त्याचा रंग? आता तो हिरव्या पानावरच असल्यामुळे आपल्याला त्याचा रंग एवढा उठून दिसत नाही, पण तो रंग प्रत्यक्ष पाहिल्यावर खूपच छान आहे. हा एक सुंदर आणि रंगीबेरंगी कीटक आहे. दिसतोय ना तुम्हाला ते कीटकाचा रंग? किती छान आहे ना तो कीटक. मला तर तो कीटक खूपच आवडला. त्याचे शरीर निळ्या किंवा हिरव्या रंगाचे असते, जे तुम्हाला चित्रात दिसत आहे बघा. आता तरी तो छान हिरव्या रंगाचा दिसतोय आणि त्याच्या पाठीवर सोनेरी रंगही दिसत आहे. जसा तो फिरतोय तसे त्याचे वेगवेगळे रंग आपल्याला बदलताना दिसत आहेत. असा हा सुंदर बिटल प्रजातीतील सागरा फेमोराटा. तुम्हीही गुगलवर याचं माहिती शोधायला विसरू नका बरं. आम्ही तर त्याची माहितीही शोधली आणि त्या कीटकालाही पाहिलं. मुलांना तर खूप विशेष वाटलं. सुरुवातीला मला हा कीटक कुणीतरी विषारी कीटक असल्यासारखं वाटलं, हो ना? पण तो विषारी नाहीच आहे मुळात. बघा ना त्याचे पाय, मागील पाय थोडे जाड आहेत, मोठे आहेत, त्यामुळे तो सहज ओळखता येते. आणि पुढील त्याचे चारही पाय हे छोटे छोटे आहेत, पण त्या चारही पायांवर कितीतरी सुंदर नक्षी आहे बघा, बदामाच्या आकारची. खरंच मला तर ती नक्षी खूप आवडली. सागरा प्रजातीमध्ये अनेक विविध कीटकांचा समावेश होतो.
आणि फेमोराटा ही त्यापैकीच एक आहे. आता हे कीटक काय खातात बरं? या कीटकाचे मुख्य अन्न म्हणजे विविध वनस्पतींची पाने. ते वनस्पतीच्या पानांवर जगतात आणि त्यांची पाने खाऊन टाकतात. जी कमकुवत झालेली झाडं असतात, खोडं असतात, त्यामध्ये हे कीटक घर करून राहतात. आपण सुरुवातीला पाहिलं का नाही, मी जे घेवडीचा वेल गेल्या वर्षी आमच्या परसबागेत लावला होता, त्या वेलीच्या खोडात या कीटकांनी घर करून ठेवलेलं आहे आणि त्यात ते राहिलेले. हे कीटक प्रामुख्याने आशिया आणि आफ्रिका खंडांमध्ये आढळतात आणि दिसतात. असाच हा नवीन पाहुणा आज आम्हाला मात्र दिसून आला. जरी ते वनस्पतींसाठी हानिकारक असले तरी निसर्गाच्या परिसंस्थेत त्यांचे एक महत्त्वाचे स्थान आहे. त्यांच्या पायातील त्या विशिष्ट आकारामुळे जैविक रोबोटिक्समध्ये ते तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे. असे हे सुंदर असा कीटक, ज्याला नाव काय आहे? सागरा फेमोराटा. असा हा पाहुणा आज मात्र आमच्या बागेत आम्हाला भेट देऊन गेला. किती छान आहे ना हा पाहुणा, खूप सुंदर. अशीच वेगवेगळ्या कीटकांची माहिती आपल्याला हवी, त्यासाठी आपला गुगल्या परिवार आपल्याला मदत करतच असतो, पण आपणही ही माहिती शोधली पाहिजे आणि काढली पाहिजे. असं काही वेगळं काही आपल्याला दिसून आलं तर आपल्या जवळच्या मोठ्या व्यक्तींनाही ही गोष्ट सांगितली पाहिजे. असा हा सुंदर कीटक, नक्की याची माहिती तुम्हीही गुगलवरून शोधून काढा आणि असेच पाहुणे आपल्या शालेय परिसरात दिसले तर आपल्या मुलांना नक्की दाखवा आणि आपल्या मोबाईलवरून त्याची माहिती काढा. धन्यवाद.